हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर म्हणजे नाही का, मी व्हिडिओ बनवत होते, मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले तुम्हाला की माझ्या बहिणीची माझी भेट नाही झाली आणि ती खूप अशी माझी वाट बघायची, कारण मी माझं आणि तिचं फोनवरती बोलणं झालं होतं आणि मी तिला सांगितलं होतं फोनवरती की मी येते म्हणून आणि <clears throat> Saturday Sunday सुट्टी असायची आणि मी येते म्हणून सांगितलं. आणि तेवढ्यात माझ्या नवऱ्यानं दुसरीकडे जायचा प्लॅन केला होता, दुसऱ्या नातेवाईकांकडे. आणि तो म्हणे की ठीक आहे, आत्ता आपण इकडे जाऊया आणि मग तू तिकडनं आली ना की मी तुला पाठवून देईन म्हटलं ति तिला भेटायला. आणि आम्हाला असं वाटलंच नाही फ्रेंड्स की असं काही होईल म्हणून. आणि म्हणून मी पण जिद्द नाही धरली, कारण ना त्याच्यासमोर जिद्द जरी धरली ना की नाही मला इकडेच जायचं आहे, तरी तो ऐकायचा नाही, भांडण काढायचा आणि त्याला जे करायचं आहे ना तोच मनमानी तो करायचा माझा नवरा. म्हणून मला पर्याय नसायचा. खूपदा तर मी म्हणजे तो मला भांडण करून मारहाण करून सुद्धा जबरदस्तीनं घेऊन जायचा, असा पण करायचा. माझ्या इच्छेविरुद्ध मला कुठं जायचं नसेल तरी सुद्धा तो जबरदस्तीनं मला घेऊन जायचा आणि मला जिथं जायचं असतं ना तिथं जाऊ नाही द्यायचा. म्हणजे माझी बहीण ती जिवंत होती तोपर्यंत मला तिला सतत असं वाटायचं माझे म्हणजे नाही का तिला भेटावं हे व्हावं, परंतु मला सारखं वेळ नाही भेटायचा आणि तरी पण मी वेळ काढून माझ्या बहिणीसाठी मी जायचे भेटायला. परंतु त्यावेळेला कदाचित म्हणजे नाही का मी तिला सांगितलं आणि माझी चुकी झाली म्हणून ती त्या आशेने ती माझी वाट बघत राहिली आणि मी तिला रिटर्न फोन करून सांगू नाही शकले की मी आता नाही येणार आहे, नंतर येणार आहे. आणि ती अशी एवढी तब्येत खराब असताना रोडला येऊन बसायची एका कट्ट्यावरती आणि येणाऱ्या जाणाऱ्याला विचारायची की ही बस आली का, ती बस आली का, मग का दुखतंय ना बाई तुझं, का बसली तर कुणी म्हणलं विचारलं की ती म्हणायची आमची राणी येणार आहे म्हणून वाट बघत बसली. शेवटच्या बसपर्यंत श फ्रेंड्स ती वाट बघत बसायची माझी. आणि शेवट असं झालं की ती वाट बघून वाट बघून ती गेली ह्या जगातून आणि माझी आणि तिची शेवटची भेट होऊ शकली नाही. कदाचित म्हणतात ना जवळचं लांब जातं, तसा प्रकार माझा माझ्या बहिणीसाठी घडला की तिची माझी शेवटची भेट झाली नाही आणि ती वाट बघत होती. ही जास्त माझ्या मनाला दुःख होतं की मी उगाच तिला फोन केला आणि सांगितलं की मी येणार आहे आणि तिला माझी आशा राहिली आणि शेवटची आमच्या दोघीची भेट झाली नाही. आणि सेम माझ्या वडिला बाबतीत पण तेच झालं होतं की माझ्या वडिलाची माझी शेवटची भेट झाली नाही. म्हणजे ह्या दोन व्यक्ती ज्या माझ्या जीवाभावाच्या होत्या, ज्यांच्यावरती माझा जास्ती जीव होता आणि त्यांचा पण माझ्यावरती जास्ती जीव होता आणि माझ्यामध्ये त्यांचा जीव अटकलेला होता आणि ते दोघंही सेम प्रकार केला त्या दोघांनी की माझी वाट बघून आणि वाट बघून बघून माझ्या दोन्ही जीवाचा जीव गेला आणि त्या गोष्टी मला खूप त्रास देतात, खूप त्रास देतात. म्हणून तुम्हाला कधी जरीही तुमच्या घरातली कुठलीही व्यक्ती असेल, तुमच्या जीवाभावाची असू द्या, कुठलीही असू द्या, ती आजारी असेल, तिला तुम्हाला भेटायचं असेल, कसला बी परिस्थिती असू द्या आणि तू कशीही वेळ असू द्या, पण तुम्ही प्लीज त्यांना जाऊन भेटून या. कारण कधी सांगता येत नाही कुणाचा कुणाची भेट होईल ना होईल. मनामध्ये तसंच राहतं की भेट नाही झाली. आणि मला खूप वर्ष त्रास होत होता त्या गोष्टीचा की माझ्या दोन्ही वेळेला माझी परिस्थिती अशी झाली की माझी भेट नाही झाली आणि ती दोघंही ह्या जगातून माझी वाट बघून गेले. म्हणून मला जास्ती त्रास होतो त्या गोष्टीचा. पण नाही का, त्रास ह्या गोष्टीचा पण होतो की मी का मूर्खपणा केला, त्या माणसाचं ऐकलं दोन्हीही वेळेला आणि दोन्हीही वेळेला त्याची मनमानी चालली आणि माझी माणसं मला सोडून ह्या जगातून गेली. तर मला तुम्हाला सांगण्याचं रिझन एकच आहे की असे पण काही लोक असतात जे स्वतःची मनमानी करतात आणि समोरच्याला आपल्या तालावरती नाचवतात आणि त्याला त्याच्या माणसापासून लांब करतात, बरं का, खरंच करतात. कारण माझ्या नवऱ्याने माझ्या ह्या दोन माणसापासून मला लांब केलं. बाकी आत्ता आत्ता त्यानं मला कुणाकडे जा जरी म्हणलं ना तरी माझी इच्छा नाही आहे, कारण माझं कुणी राहिलंच नाही आणि जे माझे होते ते गेले या जगातून. पण माझ्या त्या बहिणीनं माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे. भली म्हणजे नाही का, कोण लहान होतं कोण मोठं होतं आत्तापर्यंत आम्हाला आणखीन पण माहीत नाही. पण आम्ही चार भाऊ बहीण भावंड एकत्र होतो, म्हणजे चुलत्यांच्या चुलत्यांचीचा, माझ्या एका चुलत्याचा मुलगा, मी, माझी ती बहीण आणि तिचा मोठा भाऊ, आम्ही हे चौघजण एकाच क्लास एकाच वर्गामध्ये होतो सोबत, पहिलीपासून एकाच वर्गामध्ये होतो. म्हणजे मग ह्याच्यात कोण लहान आहे कोण मोठा आहे, काही चार सहा महिन्याचे आमचे असे फरक फरक असतील कदाचित, पण आम्हाला डिटेल्समध्ये कधीही माहीत नाही आणि आम्ही एवढा विचार पण केला नाही. फक्त सोबत आहेत तर मग ही आपली बहीण आहे, लहान आहे मोठी आहे, ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. आणि जस्ट आम्ही, माझा असा स्वभाव आहे की मी म्हणजे जे माझे जवळचे असतात ना, मी त्यांना आरेकारेची भाषा करते, एवढं मात्र खरं आहे की मी जे माझे जवळचे आहेत आणि ज्यांना मला मनापासून वाटतं की यार ही माझे माणसं आहेत, मी त्यांना आरेउरीची भाषा बोलते, आवाजावं घालत नाही. इवन मी माझ्या वडिलांना सुद्धा चिडले ना की रागामध्ये आरेउरीची भाषा बोलायची. आणि <clears throat> कदा कदाचित ते एक प्रकारचा लाड होता जास्त, असं माझ्या आईचं म्हणणं होतं की ती अशी बोलते, इतकी लाडावून ठेवली, अरे उरे बोलते. पण असं नाही, माझ्या मनामध्ये ज्याच्यासाठी म्हणजे नाही का आपलं मानलेलं असतं ना, त्याला आपण हा अधिकाराने बोलतो ना, तर ते मान सन्मानच आहे. अरे उरीची भाषासुद्धा एक मानच आहे की त्याला आपण आपलं मानलेलं असतं. आणि आपण आवाजाव कुणाला घालतो? परक्या लोकांना. आदराने बोलतो आपण परक्या लोकांना, का की अरे यार ते आपल्याबद्दल काय विचार करेल. पण नाही, तुम्ही जसे आहात तसं प्रेझेंट करा ना. तुम्ही स्वतःला, मी जशी आहे, मी जशी बोलते, मी जशी ही करते, मी तसेच प्रेझेंट करते स्व स्वतःला. कारण मी असं दिखावा करणं, प्रत्येक गोष्ट ही ह्याला असंच म्हणतात, खूप असं वही पेन घेऊन बसत नाही हो मी. एकदम साधी सरळ आणि मी सरळ, खूप खूप सरळ व्यक्ती आहे. माझ्यासमोर एखादा व्यक्ती जर चुकीचं जरी बोलत असेल ना, म्हणजे त्याचा शब्द चुकीचा जरी असेल ना, तरी मी त्याला कधी म्हणणार नाही, जाणीव करून देणार नाही की हे हे तुम्ही चुकीचा शब्द यूज केला. कारण कदाचित त्याला ते वाक्य बोलता येत नसेल, आपण समजून घ्यायला पाहिजे. कदाचित ते त्याला समजलंय पण त्याला बोलता येत नाही, त्याला त्याचा उच्चार करता येत नाही. मग आपण त्याची म्हणजे टिंगल करायची का? नाही ना. तर जसं बोललंय आपल्याला तर समजलंय ना, त्याच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्यात, एवढंच महत्वाचं आहे. त्याच्या चुकी काढत बसणं हे महत्वाचं नाहीये माझ्यासाठी. मी अशी आहे, माझ्यासमोर किती जणांनी तरी असं म्हणजे नाही का चुकीचे शब्द यूज करायचे किंवा म्हणजे असं ते तसं नसतंय, असं सुद्धा मी कधी कुणाला सांगितलं नाही, बोलले नाही. आणि मी माझं वैयक्तिक स्वतःचं पण सांगते, मी जरी माझं काही चुकलं आणि मला पण काही उच्चार जर नाही आले, मला कुणी समोरून जर हे केलं ना, तर असं म्हणजे राग येत नाही मला, त्या माणसाची क्यू येते की म्हणजे तो माणूस किती दुसऱ्यांमध्ये चुका शोधण्यामध्ये व्यस्त आहे. म्हणजे चिल्लर गोष्टीला तुम्ही एवढा टायमिंग देताय आणि तुमच्याकडे एवढा फालतू वेळ आहे की त्याच्यात तुम्ही चुका काढताय, त्याला काही बोलता येत नाही, ह्याच्या चुका काढताय तुम्ही. आश्चर्य वाटण्यासारखी विषय आहे तो. कारण आपण समजा ज्याला समजतं, एका ताईने किती छान मला म्हणजे नाही का म्हणजे तिनं सांगितलं होतं, असं नाही म्हणत तसं म्हणतात, त्याच्याखाली दुसऱ्या ताईने अशी कमेंट्स केली होती की मराठी भाषेमध्ये असंच बोललं जातं, गावाची भाषा आहे ती आणि गावाच्या भाषेमध्ये काही उच्चार असेच असतात. मला त्या ताईचा आदर वाटला की तिनं म्हणजे माझं म्हणणं समजून घेतलं, तिनं त्याच्यात दोष नाही काढला, बरोबर की नाही? हेच करायला पाहिजे. आणि प्रत्येकाला जर हे जमलं ना तर त्याच्यात खरोखरच माणूस आहे हो, बरोबर की नाही? तुम्ही जर लोकांच्या चुका शोधत बसलात, त्यांना उच्चारच उलट केलाय, त्याचा शब्दच उलट आहे, त्याचा चुकीचा शब्द आहे, म्हणजे तुमच्याकडे किती फालतू टायमिंग आहे या गोष्टीसाठी, बरोबर की नाही?
तुम्ही दुसऱ्यांना समजून सांगण्यापेक्षा स्वतः समजून घ्या. त्याच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या, तुम्हाला त्यांना त्याला काय म्हणायचं हे तुमच्यापर्यंत पोहोचलंय ना, बस झालं ना, आणखीन काय पाहिजे. परंतु नाही, बरेच लोक असं असतात की समोरच्याला खाली दाखवण्यासाठी ते वाक्य क्लिअर करत असतात, बरोबर की नाही? मला तर असंच वाटतं. मला कुणाला म्हणायचं नाहीये तुम्ही चुकीचे आहात, तुम्ही जास्ती शिकलेले आहात, काही उपयोग होत नाही. बरेच कुणीही ह्या जगामध्ये असा परफेक्ट नाहीये की त्याला सगळं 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 येतं, बरोबर की नाही? माणूस कुठं ना कुठं काही ना काही चुकतो, काही ना काही त्याचं चुकीचं असतं किंवा बस समोरच्याला समजलंय ना त्याला काय म्हणायचंय, नाही त्याला असंच म्हणतात, तू चुकलेलीच आहे, तू असंच बोललेली आहे, त्याला तसंच म्हणतात, असं तुम्ही समोरच्याला कमी आणि स्वतःला ग्रेट दाखवण्याचा प्रयत्न करताय. हे कुठंतरी चुकत नाहीये का तुमचं, बरोबर? मी तर म्हणते ना, मी माझी मी जशी आहे, मला जसं बोलता येतं मी तसं प्रेझेंट करते. नाही तर मला तुमच्यासमोर जर तुमच्यासारखे लोक भेटले मला वही पेन घेऊनच बसणारे, छोट्या छोट्या चुका शोधणारे, तर मला पण वही पेन घेऊन बसावं लागेल आणि परफेक्ट भाषा बोलायला बोलावी लागेल. मग तो दिखावाच आहे ना, बरोबर की नाही? मग माझी रिअल लाईफ आहे म्हणजे मी रिअल कशी आहे हे मी बघून वाचून लिहून ठरवून बोलणार, म्हणजेच मग मी ती रिअल आहे का? नाही ना. मी जशी आहे, मी जशी व्यक्त होते, मी जशी बोलते, मी जशी माझ्या घरामध्ये वागते आणि इवन मी जसं माझ्या घरामध्ये बोलते, मी बरेचदा माझ्या घरामध्ये इंग्लिश मुद्दाम म्हणून चुकीची सुद्धा बोलते, तुम्हाला ती पण सांगते. <laughs> तुम्हाला असं वाटेल खरंच चुकीची बोलते. खूपदा जर तुम्ही माझं असं म्हणजे घरातला मुलासोबतचं जर बघितलं ना बोलताना, तर ॲक्च्युली मुलं हसतात त्या ह्याच्यावरती की मम्मी तू काय बोलते, कारण मला माहिती असतं मी चुकीचं बोलते आणि मला मुद्दा म्हणून ते बोलायचं असतं की माझ्या मुलं मला काहीतरी बोलावे, कळलं का? म्हणजे मी बरेचदा खूप चुकीचे सुद्धा इंग्लिश यूज करते मुद्दाम म्हणून. आणि मी मराठी आहे आणि मला मराठीत जास्ती बोलता येतं हे पण तुम्हाला सांगते. मी इंग्लिशला जास्त प्राधान्य देत नाही आणि इंग्लिशमुळं माझं काही थांबून राहिलेलं नाही या आयुष्यात, बरोबर? इंग्लिश <clears throat> इंग्रजांना तर कुठं मराठी येते सांगा बरं तुम्ही, येते का? परफेक्ट मराठी येते का? तुटकी फुटकी बोलत असतील ते, तर मग आपल्याला तर कशाला लाज वाटायला पाहिजे? आपली मराठी भाषा आहे आणि आपण ते बोलतो आणि आपल्याला त्याचा गर्व असायला पाहिजे. भले आपण मराठी भाषेमध्ये माझं वाक्य कुठलं चुकलंय मला सांगा, इंग्लिशमध्ये चुकू शकतं, चुकलं आणि मला काही त्याचा फरक पडत नाही. मी तुम्हाला सांगितलं ना की मी मुद्दाम म्हणून सुद्धा माझ्या घरामध्ये इंग्लिश चुकीची बोलत असते. वाटलंच तर मी कधीतरी मला बोलायचं असेल तर छोटासाच मिनी ब्लॉग मी शूट करेन आणि तुम्हाला टाकल आणि दाखवल की मी खूपदा काही काही चुकीचं बोलत असते मुद्दाम म्हणून माझ्या मुलांना छेडण्यासाठी, आणि ते माझ्या घरातल्यांना सगळ्यांना माहिती की ही मुद्दाम म्हणून असं बोलते. तर चला, मला जास्ती काही बोलायचं नाहीये.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी. बाय.